चला तर जाणून घेऊया विशेष प्रगती काही नमुना नोंदी. वाचन कौशल्यात प्रगती, लेखन कौशल्यात प्रगती, वक्तृत्व कौशल्यात प्रगती. शाळेत नियमित उपस्थित राहतो. वेळेवर अभ्यास पूर्ण करतो. वाचन स्पष्ट व शुद्ध करतो. गणिती क्रिया अचूक करतो. नियमित शुद्धलेखन लिहितो. स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करतो. कविता गायनाचा व्हिडिओ तयार करतो. अक्षर खूप वळणदार काढतो. विविध प्रकारची चित्रे काढतो. गणिती सूत्रे सहज सांगतो. आलेख अचूक काढतो. पाढे चालीवर म्हणतो. कवितांना विविध चाली लावतो. धन्यवाद.